उपाधिस्थोऽपि तद्धर्मैः अलिप्तो व्योमवन्मुनिः सर्वविन्मूढवत्तिष्ठेत् असक्तो वायुवच्चरेत्. उपाधिस्थोऽपि तद्धर्मैः अलिप्तो व्योमवन्मुनिः सर्वविन्मूढवत्तिष्ठेत् असक्तो वायुवच्चरेत्. उपाधिस्थः उपाधींमध्ये असूनही, उपाधींच्या संपर्कात असूनही, म्हणजे विषय उपभोगत असतानाही जो मनन करतो, मुनिही, मुनिही म्हणजे मनन करणारा, व त्यांच्याशी संबंध न ठेवता आकाशाप्रमाणे अलिप्त राहतो. व्योमवत, व्योम म्हणजे आकाश, आकाशासारखा अलिप्त राहतो. तो सर्ववित, सर्ववित म्हणजे सर्व काही जाणणारा, मूढवत वेड्याप्रमाणे, वेड्याप्रमाणे, वेडा नव्हे हा, वेड्यासारखा. तिष्ठेत म्हणजे तो राहतो. आसक्त, आसक्त हा संस्कृत शब्द अनासक्ती या अर्थाने येतो मराठीत. त्याला उपमा दिलेली वायूची, वायूप्रमाणे तो भ्रमण करतो. आता किती परत सुंदर उदाहरण दिलंय की आकाशात वायू जेव्हा भ्रमण करतो तो आकाशाला लिप्त होत नाही, तो मुक्त असतो. तेव्हा मग मी म्हटलं की उपभोग घेण्यावर बंधनं नाहीत, त्यामध्ये वाहवत जाण्यावर बंधन आहे किंवा नियंत्रण असलं पाहिजे. त्याच्या आहारी जाता कामा नये, विषयासक्त होता कामा नये. म्हणजे एखादा विषय मिळाला तरच मी सुखी ही स्थिती असता कामा नये. बरीच लोक स्वतःला अनेक व्यसनांमध्ये जखडून घेतात. उठल्या उठल्या मला ना कॉफी लागते किंवा मला चहा पाहिजे, पहिले चहा. जणू काही ती एखादी पदवी, एखादं मोठं भूषण आहे जे मिरवावं तुम्ही. आणि अशी अनेक बंधनं. कुणी म्हणा सकाळी उठल्या उठल्या मला चहा लागतो, कॉफी लागते, कुणी म्हणतो मला सिगरेट लागते. एक दिवस जर मला परफ्यूम मारला नाही मी तर कसं तरी होतं. परफ्यूम शिवाय आपलं होत नाही. परफ्यूम मारू नये असं नाही, पण ती गोष्ट मिळाली नाही तर तुम्ही अस्वस्थ होत असाल तर ती काही चांगली मनस्थिती नाही. तेव्हा उपभोग घेऊ नये, विषयांशी संपर्क ठेवू नये, शरीराची काळजी घेऊ नये, मनाच्या इच्छेप्रमाणे काहीच करू नये असं नाही म्हटलेलं, पण त्यापासून अलिप्त राहता आलं पाहिजे. अलिप्त राहणं म्हणजे तटस्थ राहणं. विषय असला तरी सुखी, नसला तरी सुखी, ही स्थिती असली पाहिजे. असा मुनी म्हणजे जो मनुष्य यावर मनन करतो. मग आम्ही म्हटलं की तुम्ही विचार करत नाही, उपभोगांच्या आहारी गेल्याने तुमची बुद्धी नष्ट होते, क्षीण होते. नाही तर अगदी सोपं आहे, कुठल्याही विषयाची इच्छा झाल्यानंतर जेव्हा तुम्ही तो उपभोगता तेव्हा तुम्हाला जर बुद्धी असेल तर तुम्ही तो त्या अनुभवाची चिकित्सा करा की हा अनुभव काय होता, हे सुख कसं होतं, काय होतं. तुम्हाला लगेच कळेल की ते खरं सुख नाही. पण तसं होत नाही. आपण निर्बुद्धपणे अनुभवातून जातो आणि त्या विषयाशीच आसक्त होतो. नाही, मला याच्याशिवाय होत नाही, माझं सगळं सुख त्यावर अवलंबून आहे. जणू काही ती अतिशय आदर्श स्थिती आहे. त्या जो मनन करतो, जो हे सगळं यावर विचार करतो, अर्थात लोक त्याला वेडा म्हणतात आणि तो वेडा, कारण लोकांच्या दृष्टीने ते वागणं वेड्यासारखं असतं, म्हणून त्याला म्हटलं की मूढवत. तो वेडा नसतो, खरं तर तो विचार करत असतो. लक्षात घ्या, लोकांना नाही तो वेडा आहे, तो माणसात नाही. करेक्ट, तो माणसात नसतोच, कारण तो देवांमध्ये असतो. तेव्हा असं म्हटलेलं नाही की तुम्ही उपभोग घेऊ नका, परंतु उपभोग घेत असताना तटस्थवृत्ती ठेवा, त्रयस्थ वृत्ती ठेवा, कशालाही आसक्त होऊ नका, कुठली सवय लावून घेऊ नका, एवढंच ते सांगतात. ठीक आहे, पण इथं थांबूया. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा.